नमस्कार, आज आपण ही भाजी करणार आहोत. ही एक रानभाजी आहे आणि आम्ही मालवणी भाषेमध्ये याला फागलं म्हणतो, तर काही ठिकाणी याला करटोले किंवा कंटोळेही म्हणतात. ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि तोंडलीसारखी उभी कापून घ्यायची आहे, बारीक बारीक कापून घ्यायची. ही भाजी कोवळी असेल तर त्यातल्या बिया काढायच्या नाहीत, पण जून असेल तर अशा प्रकारे आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढल्यानंतर बारीक कापायची. खरं म्हणजे ही भाजी कारल्याच्या फॅमिलीमधली आहे, पण तरीही कडू नसते. ही भाजी आपल्याला कारल्याच्या भाजीसारखी सुकीच करायची आहे, पण कोकणामध्ये आमच्याकडे ही भाजी वाटप घालून थोडीशी पातळ पण करतात. आणि ही पावसाळी रानभाजी आहे, फक्त पावसाळ्यातच मिळते, म्हणून सगळ्यांनी एकदा तरी पावसाळ्यात खाल्लीच पाहिजे. या भाजीला खूप कमी साहित्य लागतं. इथे पहा, आपली भाजी कापून झालेली आहे. 2 कांदे घेतले आहेत बारीक चिरून, अर्धा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, 1.5 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळद, कोथिंबीर धुवून घेतली आहे. आता गॅसवर मी एक तवा ठेवला आहे, त्यामध्ये तेल घातलं. तेल तापलं की मग त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला ठेचलेला लसूण. लसूण थोडासा परतला की मग आपण यात कांदा घालूया. या भाजीला कांदा थोडासा जास्त घालायचा म्हणून मी 2 कांदे चिरून घेतलेत. आता कांदा परतायचा आहे. कांदा थोडासा नरम झाला की मग आपण यात मीठ, मसाला आणि हळद घालूया. मीठ घातलं, हळद घातली आणि 1-1.5 चमचा आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. आता कांदा परतून झालाय, यामध्ये आपण ही कापलेली भाजी घालायची आहे. आता भाजी परतून याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. भाजी जर कोवळी असेल तर झाकण ठेवून वाफेवर शिजेल आणि जर थोडीशी जून असेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे पाण्याचा हपका द्यायचा आणि झाकण लावून द्यायचं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल. 2 मिनिटं झाकण ठेवूया.
ही पावसाळी रानभाजी बलवर्धक आहे आणि यामध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण जास्त असल्यामुळे ही पाचक पण आहे आणि तसंच यामध्ये फायटोकेमिकल्स आहेत, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला एकूण 12 ते 15 मिनिटं लागतात. खाली लागायला नको म्हणून थोडा थोडा वेळाने भाजी उघडून परतून परत झाकून ठेवायची आहे. आता पहा आपली भाजी होत आलेली आहे. आता ह्या भाजीमध्ये आपण खोबरं टाकूया, ओला नारळ टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही भाजी कारल्यासारखी दिसली तरीही कडू नाहीये, चवीला अतिशय सुंदर आहे आणि फक्त पावसाळ्यात मिळते, वर्षातून एकदाच, त्यामुळे ही सगळ्यांनी खाल्लीच पाहिजे आणि ही बाजारात सहज उपलब्ध होते, त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. आता आपली भाजी झालेली आहे, आपण डिशमध्ये काढून घेऊया. ही पहा आपली भाजी तयार आहे. तर या पावसाळ्यात तुम्हीही ही भाजी करून पहा. भाजी आणि रेसिपी दोन्हीही आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे आपण परत भेटू नवीन रेसिपीसह.